चला, कसं काय आज खाली भरपूर मोठं हातरायला घेतले. स्वच्छ पिशवी धुवून घेतलेली ते म्हणसाल तर, कारण की सांड असं म्हणजे अख्खा पाटा भरून जास्त पटापट होते त्याच्यामुळं. तर रोजचं म्हणले हो का एवढंच टाकावं लागायचं आणि मग एवढं सांडत मांडत हे करावं लागायचं. पण आता हे जे डबल जरी ओतलं ना तरी अख्खा पाटा भरून हे का असं. साईडला जरी पडलं आणि मोहऱ्या काय होत्यात, गरगळतात छान असं. अगोदर सकाळपासून काही नाही गेले, उठल्यापासनं अगोदर मीठ वाटलं त्या घमेल्यात आहे ती, परत न महू मेथ्या वाटल्या, नंतर छान असं ते म्हणतात काय ते कारळ, कारळ वाटून घेतली, भाजून वाटून चांगली. तिकडं हळकुंड तळून घेतली होती. तर आईने अगोदर काय केलं, भरपूर ऊन लागतं म्हणून सकाळ सकाळ सावलीचं चूल पेटवून उठून आंघोळ करून चहा पिऊन चुली सगळं पटापटा भाजून घेतलं आणि मग माझ्याकडे दिलंय वाटायला. पॅकिंग करायची आपल्याला. खारं लोणचं आहे आपलं एक तरी 10-12 किलो आणि लाल लोणचं अजून आहे 15-20 किलो. आणि सगळ्यात जास्त ते म्हणतात तर कारळाचं लोणचं, ती चांगलं 20 किलोपेक्षा सुद्धा जास्त ऑर्डर आहे. अजून मी काय मोजले नाही तर ऑर्डर किती, तर ती भरायची आहे म्हणून. आणि लोणचं तुम्ही म्हणसाल तर आईच्या खोलीत फोडी, माझ्या आमच्या घरात खूप फोडी लोणच्याच्या, इथं बाहेर इथं सगळ्या फोडीच फोडी झाल्या. तर आता आज चाललंय लोणचं बनवायचं म्हणलं अगोदर छान असं पाट्यावर वाटायचं, मस्त चुलीवर भाजून पाट्यावर वाटून. तुम्हाला तर त्या दिवशी सांगितले. आणि डेऱ्यातलं बरेच जण म्हणले की ताई आम्हाला डेऱ्यातलं पाहिजे, म्हणलं ठीक आहे, डेरे पण आणते. ज्यांना आवडतंय त्यांना डेऱ्यातलं पण भेटेल आणि ज्यांना नाही आवडत त्यांना नॉर्मल पण भेटेल. जे ते जे आवड असते त्याच्यावरती डिपेंड आहे. तुम्ही जी डिमांड करताल ती आपण तुम्हाला बनवून देणार. असं आपलं चाललंय. आता आंबे त्या दिवशी अडीच नाही 3 का 4 हजार आंबे आणलेले सगळे फोडले तेवढे 2-2.5 टिपाड भरून. त्याचं फोडी करायला परवा दिवशी आणलेले आंबे रात्रभर फोडले. काल अख्खा येळ गेला, मम्मी आणि पप्पा गेले 4 वाजता आणि नंतर राहिलेला आम्हाला रात्री 11 वाजले. इतकं कंटाळा आलता का नाही, हाय असं आम्ही झोपलो, काहीच केलं नाही. बाजार आणला जाऊन आणि झोपलो. आता सकाळी उठल्यापासून चाललंय ही एक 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 वाटायचं. आता जवळजवळ 1 वाजत आली आहे. आता हे सगळं लोणचं जवळजवळ त्या दिवशी एक असा खुत्ता झालता का नाही, ही 3 होत्यालं ढीग, असं 3 ढिगाच्या मापात येतं लोणचं. अख्खं झाड घेतले ना त्याच्यामुळे 2 झाड घेतली. तर असू द्या, पटापटा ऑर्डर टाका, म्हणजे आंब्याचा सीझन आहे तोपर्यंत आपण अजून लोणचं बनवू छान असं पाट्यावरलं. आणि मेन पॉईंट जी गोष्ट आहे ती म्हणजे 2 वर्ष लोणच्याला आपल्या काही होत नाही. तुम्हाला व्हिडिओत पण मी अगोदर दाखवले, आता पण दाखवते, आता पण दाखवते, म्हणजे दरवेळेसच्या व्हिडिओ दाखवत असते की लोणचं आमचं फुले. आणि तिची लोणचं पुढल्या वर्षी पण मी ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला कळावा की खरंच ही होतंय का म्हणून.
तर असू द्या, घेते असं छानपैकी मोहऱ्या वाटून, नंतर हळकुंड वाटायची. हळकुंड शेवट ठेवल्यात अजून, मग बोलायला सुद्धा म्हणजे ही नाही, इतकं ही झाले. तर आज होईल. आप्पा गेलेत अजून आणायला काय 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 सामान असतं ती बारामतीला. लोणचं करायचं म्हणलं भरपूर सामान लागतं. आणि आपण नवीन पद्धत तीन प्रकारची लोणची ठेवल्यात, तुम्हाला माहिती आहे. गावरान खारं लोणचं एक, आपलं जे गेल्या वर्षी होतं ती लाल कलरचं ती एक लोणचं आणि कारळाचं एक लोणचं, असं तीन लोणचे आहेत. ज्यांना कुणाला ऑर्डर टाकायची त्यांनी टाकू शकता. मोबाईल नंबर 8788089309 ह्या नंबरवरती फोन करून चौकशी करा. आणि जर फोन नसेल करायचं तर 9763308429 हा व्हॉट्सअप नंबर आहे. ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता. ती फोन कॉलिंग लागत नाही, पण व्हॉट्सअपचा आहे. दोन नंबर आहे इथं. तर घ्या छान असं मस्तपैकी लोणचं. चला, अगोदर हळकुंड फोडून घेऊ आणि मग त्याची हळद बनवायची. असं एवढी फोडल्यात, एवढे अजून बाकी इथं. कसली इथं हळकुंड, मस्त हळद, छान अशी गावरान घरगुतीच हळद. कसं वाटतंय सगळं प्युअर घरचंच म्हणल्यावर चव तर किती त्याला येत असेल, असं प्रकार आहे ना. आईला विचारायचं आमच्या चव कशी येते. होय आई?
घरचा मसाला कशाला केला?
हा.
घरचा मसाला कशाला केला? एकाच ते एकाच घरच्या चव असते.
म्हणजे जी मसाला आहे ना लोणच्याचा जी असतो, त्या घरगुती सगळा तयार आहे. ही सगळं सामान असतं ना ते टाकून. आणि घरचा मसाला जी खायचा असतो ती पण घरीच असतो, घरगुतीच सगळं. लसणाची चटणी असो, दुसरं काय असो, सगळं घरगुतीच करायचं बिन खायचं बी. ह्या वर्षी तर कांदा लसूण ती पण घरगुती. होय आहे?
हा.
सगळं प्रोडक्टच घरगुती झालं. ज्वारी, बाजरी, मस्त असं लोणचं. कसं वाटतंय असं चाललंय. हात ही धरून धरून हात दुखतोय पार. हे जो वजन लय आहे ना. हो. वरवाटा आहे ना, पाटा आणि वरवाटा असं नाव आहे त्याचे. तर घेतले एवढे हळद तुम्हाला छान अशी बारीक झाली ना, मग दाखवते कशी झाली छान अशी पावडर. चला, मस्त असं गावरान लोणचं, छान 2 वर्ष टिकणार, 2 वर्ष. तर काय काय आपण वापरतो गावरान, म्हणजे मीठ पण प्युअर मीठ आहे, छान असं मोठं मीठ. ह्या मेथ्या, ही कारळ, ती मोहरी, ही हळकुंड गावरान, आणि ही पण मोहरीच आहे. आणि ही चालली आता छान अशी हळद बनवायची. तर छान असं चुलीवर भाजून पाट्यावर वाटून माठातलं लोणचं तुम्हाला भेटेल आता. ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची आहे त्यांनी पटापटा ऑर्डर टाका. प्युअर गावरान खा आणि चांगलं राहावा.
चला, तुम्ही म्हणता नाही बघा, छान असं तुम्हाला उजेडात दाखवते. इकडून नाही, इकडूनच उलट छान उजेड पडतोय. ही आहे आपलं लाल लोणचं. आता बाकीचे पुढे भरल्यात काय बॉक्समध्ये. ही आहे खारं मिठाचं लोणचं, खारं लोणचं म्हणतात ती. आणि ही आहे कारळाचं लोणचं. असे तीन लोणचे इथं. ही तुम्ही म्हणसाल तर एवढे अजून आधी म्हणलं 10 जी आहेत ती पॅकिंग करून भरावात. तिकडं का असं बॉक्स ठेवल्यात उघडून मस्त अशी, त्यात भरायचे सगळीकडं. आपण त्यांचं चाललंय पॅकिंग करायचं. परत तिथं पत्ते लिहिल्यात, मी पत्तेच लिहित बसली होती, लिहिलेत अजून. आता शिक तर 20 पत्ते झाल्यात लिहायचं अजून. इकडं हो का, तुम्ही म्हणसाल तर आज सगळं ही झाले काम काम काम, आता सगळं होईल. हे लोणचं एवढं भरायचे, तीच मी भरत होती. तिकडं कारळाचं लोणचं होतं आणि हे आपलं खारं लोणचं, ही पण खारं दोन्ही, ही दोन्ही खारं भरायचे आणि ही एवढं लाल भरायचे. अजून कमी पडलं तर मिक्स करावं, म्हणजे बनवावं लागेल असे. तर ही लाल लोणचं एवढं बनवलेलं होतं. आता अजून ते आंबे आणलेत ना आपण, ही लाल लोणच्यासाठीच आणलेलं आहे. इथं कसं वाटतंय बघा, तुम्हाला दाखवते मी. तेल काय होतं खाली जातं त्याच्यामुळं. हो का? हो का? कसं वाटतंय भारी, मस्त एकदम. हो का? सामान वगैरे सगळं पाट्यावर वाटून, चुलीवर भाजून. आणि इकडे हे आता तयार करायचं चाललंय लोणचं. ती अगोदर म्हणलं एक, परत अजून दोन, कसं इकडं परत अजून तीन, आणि इकडे एक छोटं बकेट भरलंय. लय लोणचं बनवलंय आपण. टाका ऑर्डर पटापट.